एवढे मोठं मैदान आणि एवढ्या मोठ्या मैदान.
अं, एवढं अपेक्षित आम्ही म्हणलं आम्हाला का तिथं चांगल्या गाडीत गट जरी निघाला तर चांगल्या गाडीला घासून जरी झालो तरी आपलं म्हणलं समाधान होतं.
हा
काय झालंय, अगोदर म्हणायची की तुम्ही कशाला ही खोंड घेऊन सा- प- पळताय सारखं सगळीजणी.
हा हा
लागली की तुम्ही वीस वीस वर्ष लोकांना हिंद केसरी पद ज्यांना मिळाले नाही ती त्या दोन दोन पिढ्या गेल्या.
हम्म.
तर म- मला कधीच वाटलं नव्हतं की आप- मी उलट बैल पळवायला जाणाऱ्या म- पोरांनाच मी म्हणायचो, काय तुम्ही अं, भिकारनाथ कामधंदा सोडून जाताय रे बैल पळवायला, असं तसं, अं, काय तुम्हाला त्यातलं काय हे कळतं, त्यात काय तुम्हाला त्याचा फायदा आहे, हे सगळं तोट्याचंच काम आहे आणि कशाला तुम्ही असल्या भानगडीत पडताय.
हम्म. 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 हम्म.
आत्ताच ही स्वराजचा जन्म झाला आणि मी विकाय काढला.
हम्म.
विकाय काढल्यानंतर नंदीवालीला आली.
हम्म. हा
नंदीवालीने म्हणलं केवढं विकायचा, म्हणलं वीस हजाराला विकायचा.
हा.
नंदीवाली म्हणले दहा हजाराला द्या. मी म्हणलं का बोकडं मी.
नमस्कार मित्रांनो, असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा, लाईक करा, शेअर करा आणि जी कडल बेल आयकॉनची घंटी आहे ती दाबा विसरू नका. तर मित्रांनो, आज आपण आलोय जी कोरेगावचं मैदान खऱ्या अर्थानं गाजवलं ते म्हणजे स्वराजनं. आज आपण स्वराजची माहिती दादांकडून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि मुलाखत घेऊया. चला तर मग बंद करा. दादा नमस्कार, परिचय द्या तुमचा.
नमस्ते, माझं नाव विनोद विजय मदने, फलटण.
दादा काय सांगाल, कोरेगावचं मैदान झालं एवढ्या मोठं मैदान आणि हिंद केसरी किताब मिळवून दिला बैलांना.
काय आम्हाला आनंद आहे की कारण अं, एवढे कमी वेळात इत कमी काळात त्यांनी हिंद केसरी किताब मिळवला आणि महाराष्ट्रभर आमचं नाव केलं त्यांनी.
हम्म. हम्म. हा.
आनंद आहे आम्हाला.
दादा कसं हो कोरेगावचं नियोजन कसं लावलेलं?
नियोजन ते आमचे मित्र आहे ते पाहुणे अजित चव्हाण,
हम्म.
त्यांचा आमचा फोन झाला.
हा.
अं, म्हणले आणावं का कोरेगावला गाडी?
हम्म.
मग आम्ही म्हणलं हाणूया गाडी.
हा.
आमचा बी काय कुठं पायरा आम्ही केला नव्हता कोरेगावला.
हम्म. हम्म. याआधी पा हा याआधी पाहिलेले का दादा गाडी?
गाड्या सगळ्या हं? हं. नव्हती पळाली कधी.
हा. दादा काय हो अपेक्षित होतं का एवढे मोठं मैदान आणि एवढ्या मोठ्या मैदानात?
अं, एवढं अपेक्षित नव्हतं. आम्ही म्हणलं आम्हाला का तिथं चांगल्या गाडीत गट जरी निघाला तर चांगल्या गाडीला घासून जरी झालो तरी आपलं म्हणलं समाधान होतं.
हा. हम्म.
चांगली गाडी तिथं गटाला हे झाली की आम्ही म्हटलं चांगली गाडीला स्पीड लागते, चांगलीच गाडी पळाली.
हम्म. हम्म. दादा कोण कोण सहकार्य असतो बैलावर?
सहकार्य सगळे आमचे मित्रमंडळी आहे ती सगळे असते ती ठीक आहे, सगळे असते ती टीम आमची.
हम्म. हम्म. नियोजन नियोजन करताना काय हो स्वराजचं नियोजन करताना काय पुढल्या बैलाच्यात काय बघतास?
काय नाही, त्याचा व्हिडिओ पळ बघून
हा. हा.
करतो नियोजन आम्ही. म्हणजे आता आता कसं झालंय, अं, हे अक्षय जाधव आहे, दादा शिरतुडे आहेत, राजाळ्याचा हरिभाऊ जाधव आहेत, स- परत आपलं वाकरीचं संदीप भाऊ असतात आहेत का नाही त्यांचं आहे ते, त्यांच्या ते अं, शंकरपाळे आणि पैलवान त्याच्या त्यांच्याबरोबर बी चांगला पळालेला आहे.
हम्म. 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 हा.
म्हणजे असं चर्चेच्या बैलाबर पळत पळत अं, जसं चर्चेत आलो आम्ही आणि त्याच्यात पळा जोरावर ते त्यांनी करून दाखवलं.
हम्म. हम्म. हा. हम्म.
दादा, आता कोणकोणत्या मैदानात त्यानं कुठ कोणकोणती पारितोषिक मिळवली आतापर्यंत?
त्याने केले की आता आसोला एक नंबर झाला आमचा, परत अं, बनपुरीला के झाला, बनपुरीला पाच नंबर झाला, परत तिकडे खटावला जाय तिथं तिथे राहिलो, असे राहिलोय.
हम्म. हा. हा. हम्म.
म्हणजे आता कसं बरेच मैदानावर राहिलोय. परत असं अं, हे से- याच्यात म्हणजे पळतोय चांगला ते आता.
हम्म. हा. दादा, बऱ्याच जणांची इच्छा असते बरं का कोरेगावच्या मैदानाचा एक तर गुलाल मिळावा आणि बरेच जणांना मिळत नाही. अनेक मित्रांनो आहे ना, पंचवीस पंचवीस तीस तीस वर्ष मान लोक बैल घडवत असतात कारण कोरेगावचा गुलाल मिळावा म्हणून.
हो.
पण तुम्हाला स्वराजनं तुम पहिल्याच मैदानात दिला असेल गुलाल, आहे ना?
किंवा पहिलंच मैदान त्याचं हिंदी केसरीचं किताबाचं पहिलंच मैदान आणि पहिल्याच गोल्ला मैदानात त्यांनी हिंदी केसरी झाला तो.
हा. हम्म. दादा, काय हो अपेक्षा होती का एवढ्या मोठ्या मैदानात गुलाल मिळवून द्यायची?
कसं आहे आता हे आम्हाला माहीत होतं त्याला चांगलं स्पीड आहे आणि त्या लाडूला पण चांगलं स्पीड आहे.
हा. हा.
दोघं एका जीवात झाली गाडी दोघांची चांगली, खालनं गाडी कमी पळत होती आमची, पण पुढच्या रानाला गाडी एवढी जी पळत होती का दोघं पुढच्या रानाची.
हा. हम्म.
स्वराज पण आमचा पुढच्या रानाला चांगला म्हणजे चांगलाच पळतो.
हम्म.
मग दोघं पुढच्या रानाचे असल्यामुळं गाडी पुढच्या रानाला एवढं स्पीड लागलं की भयान स्पीड लागलं.
हा. हम्म. दादा, काय हो ला लाडू लाडू बद्दल काय सांगाल? म्हणजे तो पिन हिंद केसरी बैल झालाय आता.
लाडू चांगलाच बैल आहे, काय विषयच नाही.
हम्म.
पुढच्या रानाला दोघांच स्पीड बीड सगळं सेम लागलं, दोघं पण एका जीवाने पळाले आणि जिटेच पळाले त्या दिवशी.
हम्म. हम्म. दादा, बैलांच्यात बैलांच्यात पण ईर्ष्या होत असते है ना, काय सांगचाल?
हम्म. नाही काय थोडं नरमादी गाडी व्हावंच लागते, त्याच्यावर गाडीच पळत नाही.
हा. हा. ड्रायव्हर कोण होतो दादा मित्रांनो? हा.
तिथलं चिंचवलं तिथलं ड्रायव्हर होता सोन्या ड्रायव्हर म्हणून, त्यांनी पण गाडी एक नंबर हाणली.
हा. हम्म. तर मित्रांनो आहे ना, बरेच जण म्हणत असतात की कोरेगावला आहे ना नवनवीन चेहरे मिळत असतात आणि स्वराज आणि लाडू मिळाले आणि ड्रायव्हर पण नवीन मिळाले. दादा, काय सांगचाल?
नाही ड्रायव्हर हो ड्रायव्हर चांगलेच हाणते ते, म्हणजे ते जुनं ड्रायव्हर येतं तसं, पण नव्हते एवढे चर्चेत.
हम्म. हा. हम्म.
आता चर्चेत आले म्हणजे हिंदी केसरीच्या किताब झाला त्यांना पण.
हम्म. हम्म. अं, आता किती किती मैदान झाले हो लाडूचे, हे जे स्वराजचे?
लाडूचे आणि स्वराजचे का नाही, पहिलेच मैदान त्यांचं कोरेगावमध्ये पहिलं पहिलंच
हा. त्यांचं पहिल्याच मैदान आणि पहिल्याच मैदानात मित्रांनो आहे ना, बरेच जणांची इच्छा असते की बैल जिंकल्यानंतर बॅनरवर हिंद केसरी मिळावं आणि ते पण स्वराजने एक नंबरचं हिंद केसरी मिळवून दिलं. दादा, काय सांगता?
दिलं दिलं मिळून त्यांनी, आनंद आहे आता.
है ना? दादा, काय हो म्हणजे हिंद केसरी व्हायच्या आधी काय काय वायदी असं आणि पैऱ्याला काय अडचण येत होती हो?
पहिल्याला तर कसं मोठी बैल एक तर खाली दोन नंबरमध्ये पळतच नाही ती, म्हणजे जे किती पळालं तर कसं असतं चर्चेत नावात असला तर त्याला पळते ती.
हा. हम्म. हम्म.
आणि मोठ्या बैलाला पहिले आता अपेक्षा आमची मिळतेली मोठी बैल आम्हाला देतेली म्हणून, आणि वायदीचा हा विषय तर वायदी नाही आम्ही कोणाला दिली आत्तापर्यंत.
हम्म. हम्म. हम्म.
जे आम्हाला बैल दिलं आपलं मन खुल्या मनाने त्या संगीतच आम्ही पळवले आत्तापर्यंत.
हम्म. दादा, बैल पळाला की पैऱ्या मिळत असतात काय? ल- कोरेगावचं मैदान झाल्यापासून काय पैऱ्याच किती फोन आले?
फोन आलेत भरपूर,
हम्म.
काय देईल बघू आता जरा त्याला.
हम्म. हम्म.
आई गाडी परत हाणून हाणायची आणि जरा रेस्ट देऊन पळायचं परत.
हम्म. दादा, किती हो आता आदत, आता वय किती आहे स्वराजचं नेमकं?
त्याचं एकोणतीस तीस एकोणतीस तीस वर महिन्याचं आहे ते आता.
म्हणजे दुसरा आहे आता, है ना?
हो.
अं, म्हणजे दादा त्याला कशी हो आता मित्रांनो आहे ना, एवढा हिंद केसरी बैल होतोय, म्हणजे त्याला शिकवणं पण चांगलं असतं. कसं त्याला ट्रेनिंग कसं दिलं हो बारकापणीपासून?
त्यांनी काय नाही, अक्षय जाधव हे दादा शिरतुरे यांनी काय केलं, गा घोड्यासंकट सुरुवातीला लहानपणी त्याला ट्रेनिंग दिलं आणि मग घोड्यासंकट पळल्यानंतर स त्याचं बैलासंकट फेरं काढलं आणि मग मैदानालाच पळवला.
हम्म. हा. हम्म. दा- दादा, घोड्यावर पळाल्यानंतर काय हो वेगळं काय जाणवतं? घोड्यावर पळाल्यावर बैलांचं स्पीड वाढतंय का हो? तुम्हाला काय वाटतं?
घोड्याचं स्पीड जास्त राहतं थोडंसं आणि घोड्याबरोबर लहानपणी पळते तर पळते ती, मग मोठ्या बैलासंगट परत मग टाकायचं बाबा.
हा. हम्म. हा.
आहे तर सगळ्यालाच माहिती आहे ती बैलाचं काय म्हणजे कसं शिकवून द्यायची ट्रेनिंग.
हम्म. दादा, काय हिंद केसरी झाल्यानंतर गाववाल्यांची असेल, घरल्या घरातल्यांची कशी प्रतिक्रिया आली हो?
नाही ना, सगळ्यांनी फोन केलं, स्टेटस ठेवलं, अभिनंदन केलं, घरी येऊन त्याचे फोटो वगैरे काढते ती.
हा. हम्म. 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 गा गावात काय हो चर्चा काय आहे गावात आता स्वराज?
चर्चा काय आता सगळीकडे चर्चा चांगली आहे की ज्या म्हणजे आधी वाटायचं लोकांना की बाबा ही जाते ती गाडी घेऊन रोज असं मैदानाला ह्याला त्याला सगळं कामधंदा सोडून जाते ती असं.
हा. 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 हम्म. हम्म.
पण लोकांना वाटतंच की यांना हे असंच म्हणजे ही काय नाद काय बरोबर आहे का असं.
हा. हा.
पण ते हिंद केसरी झाल्यावर मग सगळ्यांचा फोन आला की गेलेस म्हणजे करून दाखवलं म्हणून.
हा. गेल्यालाच काय तर फायदा झाला आहे ना? दादा, काय हो म्हणजे हिंद केसरी झाल्यापासून गावातल्यांची प्रतिक्रिया चांगली झालीच मित्रांनो, पण अजून घरातल्यांचा असेल, अं, परत आपल्या मित्र परिवारांचा आता काय प्रतिक्रिया काय असते त्यांची?
नाही नाही, तो कधी मैदानाला गेला आता की त्याच्यावर सगळ्यांचा फोन असतात, कधी आहे, कुठल्या गटात आहे, पायरा कुठला आहे, काय आहे, या आता उत्सुकता वाढते.
हा. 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 हम्म. हम्म. दादा, काय हो, अनेक जण म्हणतात की हिंद केसरी किताब मिळाल्यानंतर बैलाच्यात फरक पडतो, काय फरक पडला का स्वराजच्यात?
नाही काय फरक, बैल तो बैल तोच आहे.
तर हम्म. तर मित्रांनो, आपण दादांपाशी पण येऊया. बाबा नमस्कार.
नमस्ते.
अ, तुम्ही काय काय सांगा स्वराज बद्दल?
काय स्वराज आपण लहानपणापासून स्वराज
हा.
तसा अं, त्याला स्पीड भरपूर आहे या आणि लहानपणापासूनच ते असं कार्य आहे पळायला ह्याला त्याच्या म, भरपूर त्याला स्पीड आहे.
हम्म. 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 दादा काय हो, म्हणजे आता हिंद केसरी झाल्यानंतर कशी तुमच्या घरातल्यांची असेल तुमची प्रतिक्रिया काय आली काय आली हो?
आता काय झालंय, अगोदर म्हणायची की तुम्ही कशाला ही खोंड घेऊन सा- प- पळताय सारखं सगळीजणी, अं, दोघं बी बापल्या पळताय, पोरं पुतणी बितणी सगळ्यांनाच काय तुम्हाला याड लागलंय, चांगलं काम असतं ब- शेतातलं काम बघता बघता मी व- म्हणजे जरा पुढऱ्यात फिरायचो ना इकडं तिकडं मार्केटला संचालक वगैरे असल्यामुळं, आणि ती म्हणायची तुम्ही असल्या कशाला नाद लागलाय तुम्हाला.
हा हा हम्म. हम्म. हा. हम्म हम्म हम्म. हम्म. हा.
तर ती स्वराज लागला पळायला, ते आम्हाला लईच त्याचा हुरूप वाढत गेला की स्वराज जसं जसं नेल तसं तसं तो गट काढायला लागला, फायनल राहायला लागला, चा चांगलं प्र चर्चेत यायला लागला.
हा. हम्म. हम्म. हम्म.
आणि आता तर हिंद केसरी झाल्यामुळं आता सर्वजणच म्हणायला लागले की तुम्ही वीस वीस वर्ष लोकांना हिंद केसरी पद ज्यांना मिळाले नाही ती त्या दोन दोन पिढ्या गेल्या, पण तुम्ही एका वर्षाच्या आतच स्वराजने तुम्हाला हिंद केसरी पद मिळवून दिलं.
हा. हम्म. हम्म. हम्म.
आता सगळी यायला लागली घरी, भेटायला लागली, त्याला बघायला यायला लागली सगळी पुढारी पाहुणी रावळी मित्रमंडळी सगळी.
हम्म. हा.
अं, सकाळपासनं त्या दुसऱ्या दिवशी तर संध्याकाळपर्यंत दिवसभर माणसंच येत होती त्याला बघायला, असला कसला स्वराज आहे, असला कसला स्वराज आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि बघितल्यानंतर त्यांना लय समाधान व्हायचं.
हा.
आणि मग आता येते ती आणि त्याला म्हणते ती आम्ही मदत करतो आता तुम्हाला, त्याला आम्हाला पेंड दे वाटते, आम्हाला त्याला डाळीची पोती दे वाटते, त्याला खाद्य खाऊ दे वाटते आम्हाला.
हम्म. हम्म.
आणि आपल्या गावात, आपल्या तालुक्यात किंवा आपल्या अ, पाव संबंधात मध्ये स्वराजनं हिंद केसरी पद मिळवलं या, मग सगळ्याला आता त्याचं समाधान वाटतं.
हम्म. दादा काय हो, आता बाहेर फिराय तुम्ही अनेक चेअरमन असल्यामुळे तुम्ही अनेक बाहेर गावात फिरता, शहरात फिरता, आता काय प्रतिक्रिया येते लोकांच्या, बाहेरच्या लोकांची?
आता काय स सगळेजण थांबवून विचारत बसले, विचारतात अण्णा दोन मिनटं थांबा की अहो ते स्वराजचा आम्हाला कळायलापासून आम्ही तुमची गाठ घ्यायसाठी हे होतं झाले, आम्ही घरी या- काय काही जण घरी येऊन गेले ते या माझी गाठ नाही स्वराजला बघून गेले ते, आम्ही स्वराजला बघून आलो घरनं.
हम्म. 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 हम्म.
स्वराजने एक नंबर काम केलं, आपल्या गावाचं अं, नाव काढलं.
हम्म. हम्म.
आता ती सर्वजण गावातली लोक, ग्रामपंचायत सदस्य, अजून श- त्या- काल ग्रामसेवकाचाच फोन आला होता, ती ग्रामसेवक म्हणला अण्णा म्हणले अहो आपल्या गावाचं लय मोठं नाव केलं म्हणजे स्वराजनं, असे सर्वजणच आता म्हणायला लागले ते या.
हम्म. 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 हा. दादा काय हो, आता एवढा हिंद केसरी बैल झालाय, म्हणजे त्याला अ, घडवला कसा तुम्ही?
घडवला म्हणजे त्याला गा- अगोदर म- मला कधीच वाटलं नव्हतं की आप मी उलट बैल पळवायला जाणाऱ्या म- पोरांनाच मी म्हणायचो काय तुम्ही अं, भिकारनाथ कामधंदा सोडून जाताय रे बैल पळवायला असं तसं, अं, न काय तुम्हाला त्यातलं काय हे कळतं, त्यात काय तुम्हाला त्याचा फायदा या, हे सगळं तोट्याचंच काम आहे आणि कशाला तुम्ही असल्या भानगडीत पडताय.
हम्म. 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 हा.
तर ती मला बघितलं की एका बघलेलं जायची म्हणायची काहीतरी म्हणते अण्णा आपल्याला, अं, म्हणून ती लांबनं जायची.
हा. हम्म.
आणि आत्ता ही स्वराजचा जन्म झाला आणि मी विकाय काढला.
हम्म.
विकाय काढल्यानंतर नंदीवालीला आली.
हम्म. हा.
नंदीवालीला म्हणलं केवढं विकायचा, म्हणलं वीस हजाराला विकायचा.
हा.
नंदीवाले म्हणले दहा हजाराला द्या. मी म्हणलं का बोकडं मी देतोय आम्ही पंधरा सोळा हजाराला, आणि तुम्ही म्हणलं ती दहा हजाराला मागताय, म्हणलं तुम्हाला तरी पटतंय का का म्हणलं व्यवहारानं न्या म्हणलं काहीतरी.
हम्म. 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 हम्म.
नाही म्हणले ती इद्रलं हे ते असं ते त्याला आम्हाला खर्च आहे अमकं तमकं.
हम्म. हम्म.
म्हणलं पंधरा हजार द्या.
हम्म.
त्यांनी अकरा हजार केलं, बारा हजार केलं.
हम्म.
मी म्हणलं आणखी थोडंफार वाढवा न्या.
हम्म.
मग तेवढ्यात हे अक्षयचं वडील आणि ते मा मामा आले माझ्याकडं, ते सरपंच, ते अक्षयचे मामा सरपंच धुमळवाडीचे.
हा. हा. हा.
ते मला म्हणले अण्णा काय होतं, म्हणलं बारा हजाराला मागते. ते म्हणलं थोडंफार वाढवा न्या. म्हणलं काय करायचं आता त्याला, कोण म्हणलं आपल्यामध्ये हाणायचं आता बैल हाणाय ट्रॅक्टर आहे आपल्या घरी म्हणलं, आणि कोण बैल हाणायला आता पोरगा काय बैल हाणतोय का म्हणलं, आणि मला काय म्हातारपणी आता बैल हाणायला जमतंय का.
हा. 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 हम्म. हम्म.
तर म्हणले नका हो म्हणले याला आपण चांगल्या पैशाने विकू म्हणले आमच्याकडे द्या.
हा.
म्हणलं जावा घेऊन म्हणलं.
हम्म.
म्हणले आम्ही दोन महिने सांभाळतो आणि मग विकू म्हणले आपण.
हम्म. हम्म.
म्हणलं घेऊन जावा. मग त्यांना पाचशे रुपये वाटखर्चीला दिलं टेम्पोत भरून, त्यांनी न्याला.
हम्म. हम्म.
दोन चार वेळा घोड्यावर संकट झोपला, ती घोड्याला बी ऐकाना पळाय म्हणले.
हम्म.
मग म्हणले आता पांघरीच्या ह्याच्या मै मैदानावर न्यायचं या, नेऊ म्हणलं.
हम्म. हम्म.
पांघरीच्या मैदानावर त्यांच्याच पाहुण्याचा एक बैल बिदालचा टाकला,
हा.
ती दोन नंबरलाच गाडी उतारली.
हा.
अरे हा म्हणलं वासरू एवढंसं आणि एवढंच स्पीड, त्याला सगळीच माणसं बघायला लागली.
हा. हा.
हा म्हणली वासरू केवढंसं कसलं पळतं या.
हम्म.
मग त्याला गिरायक लागलं होतं. मला म्हणले अण्णा पन्नास एक हजारापर्यंत द्यायचं का आता?
हम्म. हम्म.
आता नाही म्हणलं ऐकायचं, माझा बी पी वाढलाय म्हणलं की याचा पळ बघून.
हम्म. हा.
आता म्हणलं राहू द्या म्हणलं, त्याला मोठा करू म्हणलं, आता माझा म्हणजे धडा व्हाय नाही काय सारखं.
हा. हा.
बरं म्हणले आमच्याकडे दोन महिने राहू द्या. मग दोन महिन्यांनी मी घरी आणल्यानंतर मग त्याच्यावर लक्ष दिलं आम्ही.
हा. हा.
लक्ष दिल्यानंतर मग तो लागला गट काढाय, त्यानं आदतमध्येच फायनलला राहिला.
हा.
अं, कोणचं गाव ते गोडं शेजारचं, हां बनपुरीच्या तिथं तिथं राहिला तो.
बनपुरी. हा. हा.
राहिल्यानंतर मग तिथं बक्षीस मिळालं आम्हाला, अं, त्या काय पंचवीस पंचवीस हजार रुपये दिलं आणि ती ढाल मिळाली.
हम्म. हम्म. हम्म.
मग लागलं याड, ते लागली लागून माणसं नावं ठेवायला. म्हणले आता याला याड लागलं मा अण्णाला, म्हणून असू दे आता.
हा. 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 हा.
म्हणले आम्हाला लय नावं ठेवत होता आणि आता कसं काय पळतोय म्हातारं अशी म्हणायला लागली.
हम्म. हा.
मग लागलो आम्ही पळायला.
हम्म.
मग एक नंबरच केला त्यानं आसूतमध्ये.
असं मध्ये. हा.
आसूत एक नंबर केल्यावर मग लय समाधान वाटलं.
हम्म.
एक लाख एकवीस हजाराचं बक्षीस होतं.
हम्म.
मग ते खासदार आमच्या शेजारीच खासदार आहेत रणजित साहेब निंबाळकर, आणि त्यांच्याच हातनं खासदार मला म्हणले तुम्ही कसं काय, म्हणलं मग आपलंच खोंड आहे दादा, काय म्हणले बोलताय म्हणले, आणि स्वराज म्हणले तुमचा एवढा मोठा आहे, म्हणलं हो, काय यांनीच एक नंबर केला.
हम्म. हं. हं.
मग सगळं तालुक्यात चर्चा झाली की बाळासाहेबाचा कोण एक नंबर केला असं हे खासदार केसरीत.
हं. हं. हं.
मग तिथून जी सुरुवात जी झाली ती मग पाच नंबर तीन नंबर असं करत करत तिसऱ्या तिसऱ्या महिन्यात तर कोरेगावला हिंद केसरीच झाला.
हं. हं. हं.
आता तर काय सर्व फोन आणि सगळी माणसंच घरी यायला लागली बघायला.
हं. तर मित्रांनो आहे ना, दादांना नाव ठेवत होते गाववाले की कशाला हा नाद पाहिजे, बैल कशाला पळवत आहे. आता तेच लोक दादांकडे फोटो काढायला येतात.
वय
दादा काय सांगचाल?
हो आता येते ती त्या संगट धरते ती, त्या संगट फोटो काढते ती, त्याचा स्टेटस ठेवते ती, आणि आता येते ती सगळीजणी.
हा. हा.
हाय पंचवीस पंचवीस लाखाच्या गाड्या घेऊन घरी येते ती, पा काय मित्रमंडळी पाहुणे रावळी सगळी येते ती घरी.
हम्म. हम्म. तर मित्रांनो आहे ना, हिंद केसरी किताब मिळवाय लोकांची दहा दहा पंधरा पंधरा वर जातात, पण स्वराजन दादाला एका वर्षात वर्षभरातच त्यानं हिंद केसरी किताब मिळवून दिला दादा, है ना?
हिंद के हिंद केसरीच डायरेक्ट हे करून मिळवलं त्यांनी.
हा दादा काय हो त्याचं एवढं शरीर म्हणजे अं, पळण्याजोगं नाही मित्रांनो शरीर, तरी त्यानं एवढा पळतोय, त्याचं स्पीड आहे दादा, है ना?
त्याला मस्त आम्ही खायला घालायचं, त्याला ताकद आणायचा प्रयत्न करू, पण ते त्याचा आहार बी लय बारका आहे आणि त्याचं खाणं मर्यादितच आहे सगळं, आणि त्याचं शरीर बी तसंच आहे.
हा. हा. हम्म. हा.
म्हणजे त्याला लहानपणी आम्ही त्याला जपलेला नाही मुळात, एक दहा अकरा महिन्यापर्यंत त्याच्यावर आमचं कसलंच लक्ष नव्हतं.
हा. हम्म.
आम्हाला वाटत बी नव्हतं की आम्ही ते पळवल किंवा काय करल, हे भविष्य त्याचं असं घडल, असलं कधी आमच्या सपना बी नव्हतं.
हा.
त्याला आम्ही दावं बी नव्हतं.
हम्म.
जिकडं आहे संकट जिकडं फिरल तिकडंच फिरून द्यायचो.
हा.
आणि काय काढल्यानंतर मग त्याला दावं लावलं आणि यांनी घरी नेल्यानंतर त्याला येसन आणि हिन सगळं केलं आणि तिथून पुढं त्याचं सगळं संगोपन झालं.
हा. हम्म.
या नाहीतर अकरा महिने जर त्याला जर सांभाळलं असतं चांगलं तर त्याचं शरीर बी चांगलं झालं असतं आणि सगळं त्याची तब्येत व्यवस्थित झाली असती.
तर मित्र हा. हा. हम्म.
पण आता ती काय झालं, त्याचं लहानपणीच त्याचं हे झालं आहे, तब्येत त्याची डाऊन होती.
हम्म.
त्यामुळे आता ती आता इथून पुढं किती त्याला केलं तर ते तब्येत आहेच राहणार, पण त्याच्या अंगात करंट लय आहे, त्याच्या अंगात धमक लय आहे, त्याच्यापाशी पळण्याचं स्पीड जे आहे ते घोड्यासारखं त्याचं स्पीड आहे पळायचं.
हा. हम्म. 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 दादा त्याचा काय हो, खुराक काय काय असतात तुम्ही म्हणला त्याच्यात ताकद, त्याचं शरीर मित्रांनो बारकं आहे पण त्याच्यात ताकद खूप आहे. दादा त्याला खुराकाला काय काय असतं?
त्याला दुधाचा बादलीत वास, दुधाच्या बादलीत जरी दूध पाणी ठेवलं तरी त्याला वास जर आला तरी, तुम्ही तर आता बघितलं, त्याला वास आला तर त्यानं पाण्याला स्वतः घोट पित नाही तो.
हा. हा. हम्म.
त्याला पेंड बी मर्यादित थोडीच लागते या, पावशेर पेंड लागते या, पावशेर डाळ लागते, ती पावशेर ती ही मकाचं पीठ, एवढंच एका टायमाला खुराक खात होती.
हम्म. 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 हम्म.
असं किलोनं दोन किलोनं बी खात नाही.
हा.
वैरण बी त्याला थोडीच लागते.
हा.
एक पिंडी जर असली तर दोन टाईम म्हणलं तरी ते खायला सकाळ संध्याकाळ.
हम्म.
आणि मध्ये आधी हिरवं थोडंसं टाकलं की त्याचं भागतंय, त्याला लई खायला लागत नाही.
दादा काय हो आता एवढा बैल पळतोय, पण हिंद केसरी व्हायच्या आधी आणि आता काय बदल झाला?
लई बदल झाला आहे की आता हिंद केसरी झाला आहे म्हणजे त्याचं सगळ्या माणसांच्या माणसांना कळालं की बैल काय आणि ह्यो हिंद केसरी झाला या, म्हणजे ह्याच्या अंगात धमक किती आहे या.
हा. हम्म. हम्म. तर मित्रांनो आहे ना, आपण दादांकडून जाणून घेतलं, पण त्यांना शिकवलंय त्यांच्याकडून हे जाणून घेऊया त्यांना कशा पद्धतीने शिकवलं. भैया नमस्कार, कसा हो घडवला त्याला?
नमस्कार. घडवला म्हणजे तो लहानपणापासूनच अं, त्याच्यात पळण्याची धमकच होती. त्यानं म्हणजे बाकीच्या चित्राबांसारखा त्रास नाही दिला त्याला.
हम्म. हम्म.
झोपल्यानंतर तो डायरेक्ट पळायला लागला, म्हणजे चांगला घोड्याबरोबर त्याला ट्रेनिंग दिलं, सुंदर पळायचा, लहानपणापासूनच सुंदर पळायचा.
हम्म. हम्म. दादा घोड्यावर ट्रेनिंग दिल्यापासून अनेक जण म्हणतात की मित्रांनो घोड्यावर पळाल्यावर तो दचकून पळायची सवय लागते, पण तो कसा प कसा हे झालं?
ना नाही नाही असं काय नाही, दचकून पळायचे वगैरे काय नाही.
हा.
तो लहानपणी म्हणजे त्याला काय एवढं म्हणजे कळत नव्हतं, आपल्याला फक्त पळायचं एवढंच माहीत त्याला.
हम्म.
बी ते घोडा आहे सोबत का बैल आहे काय आहे तसलं काय माहीत नव्हतं.
हम्म.
व्हायब्रेटच आहे तो, लहानपणापासूनच व्हायब्रेट आहे.
हम्म.
त्याला म्हणजे लयच म्हणजे पार आहे त्याच्या अंगात.
हा. दादा कसे हो म्हणजे आता हिंद केसरी झाल्यापासून अनेक जणांचं स्वप्न असतं हिंद केसरी व्हायचं, पण हिंद केसरी झाल्यानंतर काय बदल झाला? पैरे मिळाले असेल, किती जणांचे फोन आले काय?
हम्म. हा, ब भरपूर जणांचे फोन आले पायऱ्यासाठी.
हा.
आणि कसं आहे, आपल्याला बी हवा असा पायरा भेटला ना, हवा असा पायरा भेटल्यानंतर तो काढल त्या मैदानाला गुलालात राहणार का तर राहणार, कारण त्याच्याकडे स्पीड आहे, तेवढं पॉवर आहे, भरपूर पळतो तो.
हम्म. हा. हा. हम्म. तर हा.
हा, आणि महत्त्वाचं दोन्ही खांदी पळतो.
हा. मित्रांनो आहे ना, दोन्ही खांदी बैल पळणारी नाहीत. आणि दादा दोन्ही खांदी असं पळणार बैल असला की काय फायदा काय असतो?
दोन्ही खांदी पळणारा बैल असला की आपल्याला पायऱ्याला पायऱ्याला बघण्यासाठी बैल म्हणजे कडचा बघितला की टेन्शन नाही ना.
हा.
असा दोन्ही खांदी मग कडनं गाडी लागली तर काय अडचण नाही.
हम्म.
एक खांदी बैल असल्यानंतर कसं समजा त्या चुकून जर त्या दुसऱ्या बैलाच्या अंगावर कड लागली तर काय करणार, असा विषय येतो ना.
हम्म.
त्यासाठी आपल्याला दोन्ही खांदी कडचा बैल लागतो पायऱ्याला.
तर मित्रांनो खूप मोठी मुलाखत झाली आणि परत आपण कधीतरी घेऊया मुलाखत, आणि मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद.
हम्म. धन्यवाद.